नागपुरात आदिवासी संग्रहालय आणि स्पर्धा परीक्षा ग्रंथालय सुरू करणार आदिवासी विकास मंत्री डॉ. अशोक उईके. केंद्राच्या धर्तीवर राज्यात आदिवासी आयोगाच्या निर्मितीचे नियोजन. माध्यमांशी साधला संवाद. नागपूर प्रेस क्लब. आदिवासी समाजाच्या विकासाच्या अनुषंगाने नागपुरात आदिवासी संग्रहालय आणि स्पर्धा परीक्षा ग्रंथालय लवकरच साकारत आहे. त्यासोबतच केंद्राच्या धर्तीवर राज्यात सर्व आदिवासी योजना एकत्रित राबवून आदिवासींच्या जीवनात बदल घडावा, त्यांच्या हक्काच्या योजना त्यांच्यापर्यंत थेट पोहोचाव्यात यासाठी विशेष मोहीम व नियोजन असल्याची माहिती राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉ. अशोक उईके यांनी दिली. प्रेस क्लब नागपूर येथे माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. यावेळी नागपूर प्रेस क्लबचे अध्यक्ष श्री प्रदीप मैत्र यांच्यासह मुद्रित, इलेक्ट्रॉनिक्स आणि डिजिटल माध्यमाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासाचा प्रयत्न करण्यात येत आहे. येत्या काळात आदिवासी विद्यार्थी हा विकासाचा केंद्रबिंदू असणार आहे. या अंतर्गत नागपूर शहराचे महत्त्व लक्षात घेता शहरात स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी सेंटर ऑफ एक्सलन्स अंतर्गत लायब्ररी आणि रीडिंग रूम सुरू करण्यात येणार आहे. यात विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करता येणे शक्य होणार असल्याचे ते म्हणाले. गेल्या अनेक वर्षांपासून मागणी असलेले आदिवासी संग्रहालय नागपुरात सुरू होणार आहे. त्यादृष्टीने कार्यवाही करण्यात येत असल्याचे ते म्हणाले. आदिवासी विभा विभागाच्या मंत्री म्हणून माझ्यावर देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी सोपवली आहे. आदिवासी विकासासाठी स्वतंत्र अशी आर्थिक तरतूद आहे. आदिवासी विभागासाठी यंदाच्या बजेटमध्ये दहा टक्के निधी वाढवून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. ही वाढ समाजाच्या विकासासाठी मिळेल असा विश्वास असल्याचे ते म्हणाले. आतापर्यंत राज्यातील नऊ आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाला प्रत्यक्ष भेट देऊन आढावा घेतला आहे. सतरा प्रकल्प कार्यालयाचा आढावा घेण्यात आला आहे. आदिवासी विकास योजना तळागाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे. आदिवासी शाळेत एक दिवस मुक्काम हा उपक्रम सात फेब्रुवारीला आयोजित करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांच्या समस्या, अडचणी समजावून घेतल्या. अतिदुर्गम भागातही मुक्काम करण्यात आला. जास्तीत जास्त आश्रमशाळेत सर्व सुविधा आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे असा प्रयत्न असल्याचे आदिवासी विकास मंत्री म्हणाले. आदिवासी मुले मुली यांनी विदेशात उच्च शिक्षण घ्यावे यासाठी प्रचार आणि प्रसार संकल्प करण्यात आला आहे. येत्या काळात केंद्रबिंदू हा विद्यार्थी समजून वाटचाल करणार असल्याचे ते म्हणाले. डी बी टी वाढवण्याचे नियोजन आहे. मुलींच्या वसतिगृहात भेटी दिल्या असून हे वसतिगृह अद्ययावत करण्याचा प्रयत्न आहे. आदि आदिवासी विकास विभागाचा शंभर दिवसाचा कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. यात एकशे एकवीस डिजिटल शाळा करणार आहे. केंद्राचा स्वतंत्र आयोग आहे, त्याप्रमाणे राज्यात तयार करण्याचे नियोजन आहे. शंभर दिवसाच्या अनुषंगाने पन्ना पंचावन्न कार्यक्रम आखले आहेत, असेही ते म्हणाले.